गेली 8 ते 10 वर्ष सतत पाठपुरावा करून कोल्हापूर रोड शेजारील परिसर, खिलारे कार्यालय रोड ते भंगार बाजारपर्यंतचा परिसर 12 महिने पाण्यात असतो. विभागीय प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधींना सतत पाठपुरावा करून सुद्धा दुर्लक्षित राहिलेला सांगलीमधील पूरग्रस्त भाग गेल्या 10 ते 12 दिवसामध्ये झालेल्या सततच्या पावसामुळे सध्या या ठिकाणी भयावह परिस्थिती निर्माण झाली आहे. लहान मुले, वयोवृद्ध नागरिकांना कठीण परिस्थितीतून जावे लागते. काही ठिकाणी तर दवाखान्यात जाण्यासाठी सुद्धा गुडघाभर पाण्यातून जावे लागते. सदर परिस्थितीची दखल परिसरातील कोणतेही लोकप्रतिनिधी समक्ष येऊन घेत नसल्याने सौ विशाखा कुलकर्णी यांनी त्यांच्या पूर्वी राहत असलेल्या ठिकाणच्या नगरसेविका उर्मिला बेलवलकर यांना संपर्क साधला असता नागरिकांच्या सेवेसाठी प्रभाग किंवा वॉर्डचा विचार न करता मार्गदर्शन करून परिसरातील नागरिकांना घेऊन आयुक्तापुढे समस्या मांडली आणि लवकरात लवकर तिथे ड्रेनेज आणि सांडपाण्याची व्यवस्था करण्यासाठी पाठपुरावा करू अशी ग्वाही दिली.
मी नगरसेविका उर्मिला बेलवलकर. आज प्रभाग क्रमांक 18 मधील नागरिक, आमच्या इथली काही काही जण तिथं येऊन राहिल्यामुळं माझ्याकडे त्यांची तक्रार आली होती. आता पावसामुळे तिथं जवळजवळ पाणी साठलंय, गुडघाभर पाणी साठलंय, त्यामुळे तिथल्या नागरिकांना त्रास होत आहे. तिथं आजपर्यंत ड्रेनेज लाईन नाही झालेली, गटारी नाही झालेल्या आणि आजपर्यंत रस्ता सुद्धा झालेला नाही. याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे आज आपण आयुक्तांच्याकडे ही तक्रार घेऊन आलेलो आहोत आणि आयुक्त ही तक्रार नक्कीच सॉल्व्ह करतील असं आशा व्यक्त करते.
नमस्कार, मी विशाखा कुलकर्णी, कुंभार प्लॉटमध्ये राहते, वार्ड क्रमांक 18मध्ये. आतापर्यंत मी गणपती पेठेत राहत होते आणि इथं आल्यानंतर जे पुराचं जे 19 सालला पाणी आलेलं आहे ते रिकाम्या प्लॉटमध्ये भरून राहिल्या कारणाने आत्ताच्या पावसामुळे आलेलं पाणी हे रस्त्यावर आलेलं आहे. त्यामुळे सगळीकडे रोगराई पसरलेली आहे. सर्वप्रथम इथं तर ड्रेनेज व्यवस्था नाही आहे. कचरा गाडी जी आहे ती वेळेवर म्हणजे दर दिवशी येत नाही आहे. आठवड्यातनं एक दोनदाच फक्त येते. बेसिकली इथं गटर व्यवस्था, ड्रेनेज व्यवस्था आणि पाण्याचं निचरीकरण हे व्हायला पाहिजे. हे अशी आम्ही निवेदन घेऊन आयुक्तांच्याकडे आलो होतो. यामध्ये आम्हाला बेलवलकर मॅडमनी सहकार्य करून आम्हाला आयुक्तांना निवेदन देण्यास मदत केली आणि यापुढे आयुक्त सर आमचे हे जे तक्रार आहे, निवेदन आहे ते लवकरात पूर्ण करतील अशी आशा व्यक्त करते.